नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान योजनेत राज्यातील 1,94,000 शेतकऱ्यांनी योजनेच्या लाभासाठी आवश्यक इतर अटींची पूर्तता केलेली असून त्यांचे केवळ ई-केवायसी करणे बाकी आहे. अशा शेतकऱ्यांचे ई-केवायसी करण्यासाठी 12 ते 21 फेब्रुवारी या कालावधीत विशेष मोहीम राबविण्याचे कृषी विभागाने ठरविले आहे. म्हणजे तुमच्यासाठी मित्रांनो, 12 ते 21 फेब्रुवारी ही तारीख, या तारखेच्या आत तुम्ही ई-केवायसी केली तरच तुम्हाला पीएम किसान योजनेचा दुसरा हप्ता म्हणजे 16वा हप्ता भेटून जाईल. तर त्यासाठी कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांना निर्देश दिलेले आहेत. कोणत्याही परिस्थितीत हे शेतकरी 16व्या हप्त्यासाठी पात्र ठरावेत, अशी सूचना केंद्र सरकारने दिल्यानंतर कृषी विभागाने धावपळ सुरू केलेली आहे. तर किसान सन्मान निधी योजनेच्या लाभासाठी ई-केवायसी प्रमाणीकरण आवश्यक आहे. त्यासाठी 21 फेब्रुवारीपर्यंत ही विशेष मोहीम राबविण्याचे निर्देश गेडाम यांनी दिलेले आहेत. या मोहिमेअंतर्गत ई-केवायसी प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे आदी बाबींची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर राहणे आवश्यक आहे. तर याचा हे कधी 16वा हप्ता मिळेल त्याची माहिती बघू. राज्यभरात प्राप्तिकर भरणाऱ्या शेतकऱ्यांची यादी मोठी असून केंद्र सरकारच्या निवडणूक निर्णयामुळे वसुलीची रक्कम मोठ्या प्रमाणावर घटणार आहे. दुसरीकडे पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा 16वा हप्ता फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात देण्यात येणार असून मात्र काही कारणास्तव तो आता महिन्याअखेरीस देण्यात येणार आहे. तर यापूर्वी 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या 45 दिवसाच्या मोहिमेदरम्यान राज्यात 1,04,000 शेतकऱ्यांचे ई-केवायसी प्रमाणीकरण तसेच 3,01,000 स्वयं नोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी करण्यात आलेली आहे. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबविण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांनी कृषी आयुक्तांना निर्देश दिलेले आहेत. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.